नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? अमेरिकेत उन्हाळ्यात जर तुम्ही वीकेंडला कोणत्याही कम्युनिटीमध्ये चक्कर मारली ना, तर तुम्हाला Garage सेलचा बोर्ड दिसतोच दिसतो. मी जेव्हा 2009मध्ये पहिल्यांदा अमेरिकेत आले तेव्हा मला हे कळाले की Garage sale नेमकं आहे तरी काय. तर असा असतो Garage सेलचा बोर्ड, जो प्रत्येक कम्युनिटीच्या एंट्रन्सवर लावलेला असतो. आणि आता Garage sale ही अमेरिकेतली एक खास परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही. आता नेमकं Garage sale म्हणजे काय? अमेरिकेत लोक आपल्या घराच्या गराजमध्ये किंवा ड्रायवेवर किंवा लॉनवर स्वतःच्या वापरलेल्या पण चांगल्या कंडिशनमध्ये असलेल्या वस्तू विकायला ठेवतात, म्हणून त्याला Garage sale असं म्हणतात. आता या Garage सेलमध्ये कधीकधी तर नव्याच्या नव्या वस्तू विकायला ठेवतात. खाण्यापिण्याचं सामान सोडलं तर कपडे, भांडी, फर्निचर, पुस्तक, लहान मुलांच्या खेळण्या असं सगळं काही अगदी कमी किमतीत मिळतं. आता हा Garage sale ह्या काकूंचा होता आणि त्यांनी मला व्हिडिओ शूट करण्यासाठी परमिशन दिली. सगळेच परमिशन देतात असं नसतं, म्हणून मी काही ठिकाणी व्हिडिओ घेतला नाही. आता ही जी कम्युनिटी आहे ना ती खूप मोठी आहे आणि त्याची घरे पण खूप मोठी मोठी आहे. आता यांनी इथे ना मेल बॉक्सला बोर्ड लावला आणि बलून लावला, जेणेकरून लोकांना समजावं की या घरामध्ये Garage sale आहे. इथे यांनी मला परमिशन दिली नाही व्हिडिओ शूटिंगची. Garage sale हा एप्रिल ते सप्टेंबर या काळामध्ये असतो आणि शुक्रवार, शनिवार, रविवार अशा सुट्टीच्या दिवशी ठेवतात, जेणेकरून लोकांना सुट्टी असते आणि वेळही असतो. Garage सेलमध्ये वस्तू विकत घेताना कॅशच प्रिफर करतात, पण झेले, पेपाल यांनीही तुम्ही पे करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.